अजितदादांनी आम्हाला शब्द दिला होता की मंगळवारपर्यंत निर्णय होईल कृषी मंत्र्याच्या बाबतीत, तो निर्णय झाला नाही. अजितदादांनी शब्दाचे पक्के आहेत हे स्वतः आम्हाला सांगितलं होतं, परंतु अजितदादा शब्दाचे पक्के नाहीत हे महाराष्ट्राला दिसलंय. त्याच्यामुळं महाराष्ट्राच्या जनतेसमोर जाणं आणि शेतकऱ्यांसोबत संवाद साधणं, पुढील आंदोलनाची दिशा ठरवणं, शेतकऱ्यांची काय मागणी आहे, सोयाबीनला भाव नाही, कृषी कर्जमाफी नाही आणि पीक विमा या तीन मुद्द्यावर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसोबत जाऊन संवाद साधून प्रचंड मोठं आंदोलन या राज्यामध्ये उभा करण्याचं मानलं.
कधीपासून या आंदोलनाला प्रत्यक्षात सुरुवात होते आणि हा आंदोलनाचा जो टप्पा आहे तो कसा असेल?
उद्याच्या शनिवारपासून उद्या शनिवारपासून मी मराठवाड्याच्या दौऱ्यावर निघतोय. नांदेडपासून याची सुरुवात राहणार आहे. शेतावरच्या बांधावरच्या शेतकऱ्यांना जाऊन आम्ही त्याच्याशी संवाद साधणार आहोत. शेतकऱ्यांचं खरोखर दुःख काय हे राज्य सरकारला कळालं पाहिजे. त्यासाठी शेतकऱ्यांच्या पोरांचं मजबूत संघटन या राज्यात उभा राहील आणि एक मोठी ताकद उभा करून राज्य सरकारच्या समोर लढायला तयार राहू.
सत्ताधारी पक्षातले नेते पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासण्याचं काम करतायत.
हो, काय ठेवला त्यांनी पुरोगामी महाराष्ट्राचा विचार. उगं सांगायचं यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील या सगळ्यांचा आदर्श सांगायचा आणि वागायचं इकडे चुकीचं. त्यामुळं या सत्ताधारी लोकांवरचा विश्वास आमचा उडालेला आहे. अजितदादांनी काल निर्णय घ्यायला पाहिजे होता. शेतकऱ्यांच्या संतापाची लाट त्यांनी स्वतःच्या अंगलट घेतली, राज्य सरकारच्या अंगलट घेतलेली आहे. त्यामुळे मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यालाही सांगितलं होतं की तुम्ही याच्यात लक्ष घालून निर्णय घेतला पाहिजे, परंतु तो निर्णय झाला नाही. त्यामुळं अजित पवार हे शब्दाचे पक्के नाही हे काल सिद्ध झालं.
आपला कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जी झालेली चूक आहे, जी वक्तव्य चुकीची झालेली आहे, याबद्दल दिलगिरीही व्यक्त केलेली आहे. कसं पाहताय याकडे?
नाही, दिलगिरी बिलगिरी काय त्याचा विषय नाही. एक लक्षात घ्या, चुकला चुकला. एवढ्या महत्वाच्या पदावर बसलेला व्यक्ती चार चार वेळा चुकतो आणि पुन्हा दिलगिरी व्यक्त करतो, याला माफी नसते. कृषी मंत्री पद हे संवेदनशील पद आहे, त्याच्यावर तुम्ही व्यवस्थित काम केलं पाहिजे. शेतकऱ्यांना न्यायाची अपेक्षा असते. तुम्ही चुकीच्या पद्धतीनं वारंवार वक्तव्य करणार, आमच्या बापाला तुम्ही हिनवून बोलणार शेतकऱ्यांना, हे आम्ही स्वाभिमानी पोरं खपवून घेणार नाही. आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. आमच्या बापाला कोणी चुकीचं बोललं तर आम्ही खपवून नाही घेणार, कुणीही असतात तुम्ही. माझं तेच म्हणणं होतं अजितदादांना, तुम्हाला संधी आहे, तुमचा वादा पक्का आहे हे खरं करून दाखवायची तुम्हाला संधी आहे दादा, तुम्ही ती संधी घालवू नका. परंतु कालचा मंगळवार पूर्ण होईपर्यंत आम्ही काही बोललो नाही. आज आम्हाला लक्षात आले आणि महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना लक्षात आले की अजितदादा हे शब्दाचे पक्के नाही.
अजितदादांच्या घरासमोर आंदोलन करतो म्हणाला होता,
अजितदादा यांच्या घरासमोर
हो, होईल आंदोलन होईल.
होणार आहे का?
अजितदादांच्या घरासमोर आंदोलन होईल.
काय आंदोलनाचं स्वरूप असेल?
नाही, दादा शब्दाचे पक्के नाही, दादाने शब्द फिरवला याचा निषेध होईल.